आम्ही सगळे शेतकऱ्याचे.
पोलिसांमार्फत त्यांनी आम्हाला उचललं.
AIचा वापर करून इरिगेशन द्यायचं.
सरांचं सुद्धा स्वतः पेटंट आहे, सगळे टॉपर विद्यार्थी. वयाचं 26-27 राहिलं.
माझी ऑल महाराष्ट्र रँक फर्स्ट आहे.
नमस्कार, Digital Ranshing मध्ये स्वागत आहे. मी सारंग काळे. आपण आहोत आगरकर रोड पशी आणि इथं सारथीचं ऑफिस आहे आणि सारथी पशी आंदोलन चालू आहे आणि PhDचे विद्यार्थी आहेत आणि त्यांची 2 वर्ष 4 महिने स्कॉलरशिप थकीत आहे. महाराष्ट्रात सध्या मराठा आंदोलन हे जोरात आझाद मैदानाकडे चालू आहे. त्यानंतरही इकडं जिथं भाजप सांगत असतं की आम्ही सारथीसाठी भरपूर केले, तर विद्यार्थ्यांच्या तरीही व्यथा आहेत. 2 वर्ष 4 महिने झालं स्कॉलरशिप मिळाली नाही, तर आपण त्यांच्याशी बोलूया काय काय अडचणी आहेत.
मला PhDचं मी ॲडमिशन घेतलंय, माझं संशोधन त्या ठिकाणी माझ्या विद्यापीठात चालू आहे, शेतकऱ्यांसाठी मी काम करतोय आणि या संशोधनादरम्यान मला जो काही खर्च लागतो, माझी एक विद्यापीठाची फीस भरायची असेल किंवा जो काही आमचा राहण्याचा खाण्याचा तो असेल, कॉन्फरन्सेस असतात रिसर्चचे, त्यानंतर लायब्ररी आपल्या लॅबमध्ये जे काही आम्हाला केमिकल्स लागतात, खूप महागडे महागडे केमिकल्स त्या ठिकाणी असतात. तर हा जो काही हा सगळा जो खर्च आपला असतो, तर हा खर्च या ठिकाणी आम्हाला फेलोशिपच्या मार्फत देण्यात यावा, तर हे आमची मागणी आहे. ऑलरेडी आमचे जे काही सिनियर अगोदरचे PhDचे जे विद्यार्थी आहेत त्यांना हे ऑलरेडी लाभ देण्यात आलेला आहे, याची स्कीम्स देखील चालू आहे.
हे कोणत्या बॅचला हे अडचणी आल्या? तर
2023-24 आणि 24-25 आता या दोन बॅचेस जमा झाल्या आहेत. माझी 1.5 वर्षापासून आणि एक आता 6 महिन्यापासून बॅच थांबलेली आहे, त्यांना या फेलोशिपचा लाभ मिळत नाहीये. आता बघा, हा एक आपल्याकडे रिपोर्ट आहे. हा रिपोर्ट सांगतो की 1 रुपया जर का इन्व्हेस्ट केला जर का कृषी क्षेत्राच्या रिसर्चमध्ये, तर त्या ठिकाणी जवळपास 13.5 ते 14 रुपये त्याच्यातनं आउटपुट निघतं.
काय रिपोर्ट आहे? नाही, फोटो घेतो मग.
हे DRDO, ISRO सारख्या मोठ्या ज्या संशोधन करणाऱ्या संस्था आहेत आपल्या देशाच्या, त्यांच्यापेक्षा देखील याचा जो काही रेशो आहे बेनिफिटचा हा खूप जास्त आहे.
हे कशाबद्दल रिसर्च आहे तुमचा?
हा रिसर्च नाही, हा रिसर्च ॲक्च्युली सर सरकारी रिपोर्ट आहे की कृषी संशोधनाचं महत्व सांगणारा रिपोर्ट आहे न्यू दिल्लीवरून आलेला. तरी सुद्धा एवढं महत्वाचं संशोधन असून सुद्धा आज आमचे कृषी संशोधक असतील किंवा इतर संशोधक आहेत ते सगळे फेलोशिप पासून वंचित आहेत. आमच्या रिसर्चचा क्वालिटी जर का आम्हाला आर्थिक ती सहाय्यता जर नाही मिळाली तर तो दर्जा घसरत जातोय.
धन्यवाद. काय नाव?
माझं नाव शुभम घुले आणि मी MPKV Rahuri विद्यापीठातून कृषी PhD.
कुठून आलात तुम्ही? सगळे राहुरी विद्यापीठातले आहेत का?
हा, आम्ही जवळपास राहुरीचे, बाकी 2-4 जण आहे पुण्याचे आहे.
ओके, काय अडचण आहे तुम्हाला?
आणि आम्ही सगळे शेतकऱ्याची मुलं आहे आणि कृषीचं शिक्षण घेत आहे सध्या. तर आमचे म्हणजे फॅमिली बॅकग्राऊंड तसं नाही आहे, रिसर्चसाठी लागणारा खर्च आहे हा.
सरकार तर सांगत असते सारथीला आम्ही चांगले फंडिंग देतो.
सारथीला फंडिंग देते पण PhDला फंडिंग भेटत नाहीये ना. आज जर का संशोधनासाठी जर का तुम्हाला उतरायचं आहे तर त्यासाठी खर्च लागणार आहे ना. आज जर का माझं स्वतःचं संशोधन हे मकावर काम करतो मी. PFSR नावाचा डिसीज आहे, मी जेनेटिक्सचा विद्यार्थी आहे बरं का. तर त्या PFSR वर काम करतो मी. मला जेनोटाईप्स आणण्यासाठी मध्य प्रदेशला जावं लागलं, हैदराबादला जावं लागलं. प्रवासाचा खर्च मला जवळजवळ 7,000 ते 8,000 रुपये मला जेनोटाईप्स कलेक्शन करण्यातच माझा मागच्या सुरुवातीलाच एवढा खर्च झाला. रिसर्च परत आता सोविंग आहे माझी, सोविंगला आता खर्च लागणार आहे, लेबरचा खर्च, बाकी हा खर्च आम्ही कुठून भागवायचा? शेतकऱ्याचे पोरं आहे आम्ही. आज तुम्हाला माहिती आहे 2-2 3-3 एकरवर जमिनी आल्या आहे शेतकऱ्याच्या. आता घरून पैसे मागवायचे म्हटल्यावर किती मोठं संकट आहे. वयाचं 26-27 राहिलं, ह्या वयात जर का घरून पैसा मागायचा म्हटल्यावर कसं होईल? आणि आज अक्षरशः आमच्या जे PhDचे विद्यार्थी याला PhD सोडायची वेळ आली. भरपूर विद्यार्थी आहे ना PhD सोडली सुद्धा आहे की फेलोशिप भेटणार नाही आपल्याला, ह्या आता भेटन की नाही ह्या संभ्रमात आहे. त्या संभ्रमामुळे भरपूर पोरांना त्याचं संशोधन अर्ध्यावर सोडलं. आणि क्वालिटी संशोधन, माझं स्वतःचं संशोधन एवढं टॉपचं आहे आणि आमच्या भरपूर विद्यार्थी असे की त्याच्या संशोधनाला पेटंट सुद्धा भेटलंय. हे आता हे सर आहे, सरांचं सुद्धा स्वतः पेटंट आहे. हे सगळे टॉपर विद्यार्थी. आम्ही जेवढे विद्यार्थी सगळे रँक 1, रँक 2, रँक 3च्या म्हणजे रँक 5च्या जी खाली रँक आहे त्यांना
म्हणजे चांगल्या रँक वाल्यांना सुद्धा काही बेनिफिट नाहीये.
हा नाही, सगळे ऍडमिशन घेणारे सगळे टॉप.
काय नाव
माझं नाव दयानंद जयपाल पवार. मी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा विद्यार्थी आहे. आमची गेल्या जवळपास 2.5 वर्षापासून PhD संशोधनासाठीची छत्रपती शाहू महाराज राष्ट्रीय संशोधन अधिछात्रवृत्ती या शिष्यवृत्तीची जाहिरात आलेली नाहीये. 2024ची आणि 2025ची या दोन स्वतंत्र जाहिराती काढाव्या यासाठी आम्ही 1.5 वर्ष या संस्थेकडे पाठपुरावा करतोय, परंतु प्रत्येक वेळेस वरून आल्यावर सांगू, त्यांचं म्हणणं आहे वरून आल्यावर सांगू, वरून म्हणजे मंत्र्यांच्या समितीकडून आल्यानंतर सांगू वगैरे.
आहे? प्रशासनाकडून काय प्रतिसाद आहे?
पण या संदर्भात जेव्हा आम्ही मंत्रालयात अपर मुख्य सचिव आहे त्याचे प्रमुख, त्यांना विचार,
तुम्ही परवानगी घेतली नव्हती काय आंदोलनाची, काय उपोषणाची?
आम्ही आंदोलनाची परवानगी त्यांना निवेदन दिलं, त्यानंतर त्याची ओशी आमच्याकडे आहे. आम्ही डेक्कन पोलीस चौकीला या संदर्भामध्ये कळवलं.
त्या तुम्हाला आतमध्ये का बसू देणे?
आम्हाला सुरुवातीचे 2 दिवस त्यांनी आतमध्ये बसू दिलं, परंतु दुसऱ्या दिवशी त्यांना वाटलं प्रेशर क्रिएट होतोय, त्यामुळे पोलिसांमार्फत त्यांनी आम्हाला उचललं, डेक्कन पोलीस चौकीला 2 तास बसवून ठेवलं.
हा हा
त्यानंतर आमच्यावर थोडा प्रेशर क्रिएट करून मग काही विद्यार्थी संघटनांमुळे आम्हाला त्यांनी सोडून दिलं. परत आम्ही इथं आलो तर आम्हाला आता गेट पूर्णपणे या संस्थेचं तुम्हाला दिसत असेल बंद आहे, ते आम्हाला आतमध्ये जाऊ देत नाहीयेत.
बंद
त्यांचं म्हणणं आहे की वरून आम्हाला असं सांगण्यात आलंय की मुलांना आतमध्ये अजिबात येऊ द्यायचं नाही.
आहे. चर्चा वगैरे झाली आहे का?
आमची त्यांच्यासोबत 2 वेळेस आतापर्यंत चर्चा झाली, पण चर्चेमधून आपण सगळे मुद्दे मांडल्यानंतर त्यांचं एकच उत्तर आहे, वरून आल्यावर कळवू. म्हणजे वरून म्हणजे तरी कुठून येणार हा प्रश्न पडतो आम्हाला.
तुमचं संशोधन कशाबद्दल आहे?
माझा अर्थशास्त्र विषय, अर्थशास्त्रामध्ये पब्लिक इकॉनॉमिक्स मध्ये माझा विषय आहे the fiscal federalism in Union of India, historical evolution, concerns and trends in federal finance.
नमस्कार, काय नाव,
नमस्कार सर, विराज पिसाळ, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचा मी PhDचा विद्यार्थी आहे, फर्स्ट इयरचा.
कशाबद्दल रिसर्च आहे तुमचा, काय आहे आणि कधीपासून तुम्हाला या अडचणी आल्या त्या स्कॉलरशिप मध्ये?
माझा जवळपास आता फर्स्ट इयरला मी ॲडमिशन घेतलं, त्याच्यानंतर आम्हाला ॲड गेले आता 6 महिने ॲड पडलेली नाही, 2 वर्ष 5 वर्ष ॲड पडलेली नाही. सिनियरचा प्रॉब्लेम होता, आता आमचाही तोच प्रॉब्लेम आहे. तर लवकरात लवकर ॲड पडावी हा आमचा एक मागणी आहे सरकारकडे. माझा रिसर्च इरिगेशन म्हणजे IoT enable डिव्हायसेसवरती इरिगेशनवरती माझा रिसर्च आहे. त्याच्यासाठी बऱ्याचशा माझ्या सहकाऱ्यांनी रिसर्च लागणारा खर्च जो आहे तो खूप असतो, ते त्यांनी व्यक्त केलं. तर हे जे विद्यार्थी आहेत सगळे जे आहेत स्टेट ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीचे एंट्रन्स असते ती एंट्रन्स पास करून आणि त्याच्यानंतर आमची सेंट्रलची पण एंट्रन्स ICRची असते, तेच एंट्रन्स पास करून जे टॉपरचे विद्यार्थी आहेत ते इथं आलेले आहेत. असे कोणी म्हणजे PhDला ज्या जागा आहेत त्या आधीच 1, 2, 3, 4, 10च्या वरती कोणत्याही डिपार्टमेंटला जागा नसतात PhDला. तर मग आधीच विद्यार्थ्यांची संख्या ही कमी आहे, मग एवढ्याशा विद्यार्थ्यांना तुम्हाला फेलोशिप जर देता येत नसेल तर ही खरंच निंदनीय बाब आहे असं मला वाटतं.
नमस्कार, काय नाव?
मी राम जाधव, MPKV राहुरीतून आलोय. माझं संशोधन कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AIचा वापर करून इरिगेशन द्यायचं आहे. प्रोडक्टिव्ह AIवर म्हणजे ॲटोमॅटिक इरिगेशन मॉडेल आहे आणि त्यात फर्टिलायझरच्या लेवल्स आहे, ते देऊन आपल्याला प्रोडक्टिव्हिटी वाढवायची डाळिंबामध्ये उत्पादकता.
मग AI वर काय आहे नेमकं?
त्यासाठी मला कमीत कमी 7 ते 8 लाख रुपये खर्च आहे म्हणजे इन्स्ट्रुमेंटसाठी. तो खर्च आणायचा कुठून?
तुम्ही कोणत्या बॅचचा?
मी 2024-25चा बॅचचा.
म्हणजे तुम्ही सिलेक्ट झाला तरी फेलोशिप?
माझी ऑल महाराष्ट्र रँक फर्स्ट आहे, म्हणजे सिलेक्ट होऊन ऑलरेडी आम्ही एंट्रन्स एक्झाम देऊनच इथपर्यंत येतोय, क्वालिफाय करूनच. तरी अजून फेलोशिपचा म्हणजे 2023-24 आणि 24-25 दोन बॅचेस पासून फेलोशिपचा पत्ता नाही आहे. संस्थेकडे जर गेलो तर ते म्हणतात की शासन सांगेल त्यावेळेस बघू. शासनाकडे गेले की ते म्हणतात की जी आपली सारथी संस्था आहे ती पूर्णपणे स्वायत्त संस्था आहे, त्यांच्या ते अधिकार त्यांच्याकडे संस्थेकडेच आहे. यांच्याकडे आली की हे त्यांचं नाव सांगतात, त्यांच्याकडे गेले हे त्यांचं नाव सांगतात, म्हणजे असे टोलवाटोलवीचे उत्तर देतात. आणि अजून काहीच नाही. 9वा दिवस आहे आजपासून. आज समजा आता आम्ही बघतोय 9 दिवसापासून इथं बसतोय, वॉशरूमसाठी आज जाऊ देत नाही, पाण्याची व्यवस्था नाही, काहीच नाही, आम्ही पूर्णपणे बाहेरच बसलोय आणि कोणी आत पण जाऊ देत नाही. म्हणजे आमचा जो प्रस्ताव द्यायचा आहे आम्हाला तो प्रस्ताव पण घेत नाही, इतके बेकार आले.
नमस्कार, काय नाव?
नमस्कार, माझं नाव करण राजशेखर पांडवन. मी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील संशोधक विद्यार्थी आहे.
कशाबद्दल आहे संशोधन?
माझं संशोधन metric algorithm way of transpiration संदर्भात आहे. त्याच्या थ्रू इरिगेशन शेड्युलिंग ह्या ब्रॉड कन्सेप्टवर माझं जरा संशोधन चालू आहे. तर आम्ही इथं गेले 9 दिवस आम्ही
काय अडचणी आल्यात तुला आतापर्यंत?
आम्हाला म्हणजे पैशाची गरज कशी लागते, काय काय सॉफ्टवेअर हे पेड सॉफ्टवेअर असतात, त्याच्या थ्रू पेड सॉफ्टवेअर आम्हाला रिसर्च करावं लागतं. डेटा कलेक्शनसाठी आम्हाला फिरावं लागतं, जिल्हे फिरावं लागतात पूर्ण, त्यासाठी खर्च लागतो, भागवणं गरजेचं असतं त्यासाठी.
नमस्कार.
आम्ही सर टॉपच्या कॉलेजला ॲडमिशन घेतलंय. महाराष्ट्रात जिथं सर्व जी मुलं असतील, सर्व नंबर 1, 2, 3 रँकची सर्व मुलं आहे. आम्ही गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन आहे तरी आमची वर्षाची फी जवळपास 1 लाखाच्या जवळपास आहे. फक्त कोणची कॉलेजची ट्युशन फी वगैरे, आमचा राहण्याचा खर्च, आणखीन परत आम्हाला काही कॉन्फरन्स करायचे असतात, रिसर्च पेपर पब्लिश करायचे असतात, यासाठी 5-5, 10-10 हजार रुपये एका एका इव्हेंटसाठी आम्हाला खर्च येतो. हा खर्च आणायचा कुठून आम्ही? आता बऱ्यापैकी काही मुलं आम्ही संध्याकाळची एक एक टाईम जेवण करत नाही युनिव्हर्सिटीत, 50 रुपये टिफिन असल्यामुळे. तिथे येऊन जर तुम्ही बघितलंय तर ते सांगू शकतात. म्हणजे असे असंख्य मुलं आहे आणि आम्ही असं नेहमी उपोषण पण करू शकत नाही. आमच्या रिसर्चमध्ये आम्हाला रेग्युलर असते संशोधन, अटेंडन्स आमची कंपल्सरी असते, दररोज आम्हाला फील्डवर जावं लागतंय, इथे बसूही शकत नाही आम्ही, इतकी कंडिशन आहे आमच्या बेकारी सध्या.
ज्या देशामध्ये शेतकऱ्यांची अवस्था एवढी भयानक असेल आणि त्याच ठिकाणी शेतकऱ्यांसाठी संशोधन करणारे विद्यार्थी यांची अवस्था एवढी बिकट आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये सध्या मराठा आरक्षणाचा विषय चालू आहे आणि त्याच ह्याच्या धर्तीवर बांधलेलं सारथी जे मराठ्यांसाठी काम करतं, ते ज्यांच्यावर मराठ्यांच्या विद्यार्थ्यांसाठी स्थापन केले असं सरकार सांगतंय, त्या मुलांना 2-2 वर्ष शिष्यवृत्ती मिळत नाही. आणि हे सगळे टॉपच्या कॉलेजचे विद्यार्थी आहेत. राहुरी विद्यापीठ हे महाराष्ट्रातले सगळ्यात टॉपचं विद्यापीठ आहे कृषी संशोधनासाठी. त्या विद्यार्थ्यांना एवढ्या अडचणी येत असेल तर कुठं नेऊन ठेवला हा महाराष्ट्र? नमस्कार, मी सारंग काळे, माझ्यासोबत कॅमेरामॅन अश्विन. धन्यवाद. Digital Ranshing.